नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? असेच मजेत राहा आणि आपलं मराठी यूट्यूब चॅनल Mi Dhorajekar पाहत राहा. मी महेश तुमचं स्वागत करतो या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे ना आपण डोंगरामध्ये आलो आहे रानभाजी आणायला. काळाच्या ओघात ही रानभाजी जराशी नामशेष होत चालली, तर विचार केला चला नवीन पिढीला येणाऱ्या माहिती पण देऊ आणि दाखवू पण. आताचे आषाढी एकादश झाली तर आषाढी एकादशीला ना वारकरी उपवास सोडण्यासाठी ना एक रानभाजी खायची. ती रानभाजी म्हणजे वाघाटी, जिला गोविंदी किंवा गोविंद फळ पण बोलतात. वाघाटी महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीच्या डोंगररांगात, कोकण, रायगड आणि पुणे जिल्ह्याच्या काही भागात म्हणजे जसं वेल्हे, जुन्नर, मावळ मावळ तालुक्यात पण हे भेटली जाते. वाघाटी ही वेलवर्णीय आहे. वाघाटीचं जर फुलाचं बोलायचं झालं तर ते उभयलिंगी आणि गुलाबी कलरचं असतं. वाघाटीसारखं अजून एक फळ भेटलं जातं कोकणामध्ये विशेष करून, ते म्हणजे करटोली. करटोली याच्या अंगावरती असे काटे काटे असतात, तर वाघाटीच्या अंगावर काटे नसतात. एकसारखेचे दोन्ही पण, पण करटोली वेगळी असते कारण त्याच्या अंगावर काटे असतात म्हणून. वाघाटीचा आकार हा आपला छे छोटा पेरू असतो ना त्या साईजचीच असते वाघाटी, जास्त मोठी होत नाही आहे. किंवा लिंबू, आपलं जे खाण्याचं लिंबू असतो त्या लिंबू इतक्या आकाराची असते. तर मग तुम्हाला मित्रांनो दाखवतो वाघाटी आणि वाघाटीचं फळ. डोंगरामध्ये मित्रांनो मी, आणि इकडं हवा खूप तेज सुटलेली. माझा आवाज जराशी क्लिअर येत नसेल कारण जास्त हवेचाच आवाज येत असेल, त्यामुळं आवाज वाढून थोडंसं. हे बघा मित्रांनो, हे आहे, तुम्हाला दाखवतो, हे आहे वाघाटीचा वेल आणि ह्या आहेत वाघाटी.
पूर्ण वेलच तुटून आलाय. तर हे बघा वाघाटी आणि हा त्याचा वेल आहे. त्याला बारीक बारीक काटे आहेत बघा, जसं बोराच्या झाडाला बारीक काटे असतात ना तसे याला पण झाडाला काटे असतात. आणि हे झाड बघा, वेल बघा त्याचा, खैराचं झाड आहे ही. आणि बाजूला एक कडुलिंबाचं झाड आहे, त्याच्यावरती पण आहेत. आणि खूप साऱ्या वाघाट्या आहेत, खूप साऱ्या बघा. बुंद दाखवतो तुम्हाला बघा, हा जो व्हाईट कलरचा बुंदा आहे ना, हा हा वाघाट्याचा झाडा वेलाचा आहे ना बुंदा आहे, खोड आहे. हे जरी एवढं जाड खोड असलं ना तरी स्वतः कधी उभा राहत नाही, दुसऱ्या झाडाचा सपोर्ट घेऊन असं उभा राहतं. इतर झाडांसारखं स्वतःच्या खोडावर बुंद्यावर उभा राहत नाही. हा एक इकडे एक वेल आहे. इकडं मला दोन चार झाडं माहीत आहेत याची, वेल माहीत आहेत. चला तर त्याला बघू आता किती वाघाट्या भेटतात. आता फुल भेटणे शक्यतो कमी आहे. वाघाटेच वाघाटे तिकडं काही ठिकाणी तर काही काही पिकले आहेत, पण हे पिकलेले जे आहे ना हो हे हे पण वाघाटी, पण आता याचा काय उपयोग नाही आहे, कारण वाघाटीचं भाजी ही कच्च्या फळाचीच होती. हो ह्याची दिसत नाही पूर्ण वाघाट्यात. आणि आता याची भाजी करायची, बघू किती भेटतात वाघाट्या आता. चला वाघाट्या काढतो आता पटपट. मित्रांनो पावसाला सुरुवात झाली आता. इथं काय छत्री वगैरे नाही आणली तर इथं झाडाखाली बसलोय. हे बघा एवढे भेटलेत मला, पाच नऊ चौदा सतरा, सतरा वाघाटे आहेत. त्यात एक फुटलेलं पण हे फुटू द्यायचं नाही. जे जे साल आहे ना, जे साल आहे ना, या सालीचंच भाजी बनवली जाते. आतला हे जे दिसतं ना बी वगैरे, हा सगळा मगच फेकून दिला जातो. त्यामुळं फुटू द्यायचं नाही, पण झाडाहून काट्या काट्या असल्यामुळे त्या झाडाहून काढताना ना फुटल्या जातात.
वाघाटी वर्षातून एकदाच का खाल्ली जाते, ते पण आषाढी एकादशीला? त्याचं कारण असं आहे की वाघाटीचं आयुर्वेदिक महत्त्व खूप आहे. वारकरी दहा बारा दिवस कंटिन्यू चालत असतात, त्यामुळे त्यांना काय होतं की थकवा येतो, कुठं काहींचं दुखत असतं आणि या दुखण्यावरती एक रामबाण उपाय हा पूर्वीच्या काळी लोकांकडं असं कॅप्सूल वगैरे काही नव्हत्या, मेडिसिन वगैरे जास्त नव्हते, तर हे रानभाज्या खायच्या आणि त्यातून हे त्यांचं सर्दी, खोकला, ताप उतरवणे, एखादा शरीराचा वि विशिष्ट भाग असा दुखला जाणं, सूज येणं, तो सूज कमी करण्यासाठी, लहान मुलांच्या पोटात दुखत जर असेल ना त्याच्यावर पण हा वाघाटीचा उपाय केला जातो. वाघाटीचे आहे ना पानाचा किंवा फळाचा किंवा मूळ पण खाल्लं जातं. इतकी आयुर्वेदिक झाड आहे ही, ही वेल आहे. पण आता हे काळाच्या ओघात हे कोणाकडं माहिती नाही राहिली किंवा कोण याच्यावर लक्ष देत नाही किंवा दुर्लक्षित झालं हे झाड. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो किती वाघाट्या भेटल्या जातात ते. तीन, सहा, चार, दहा, तेरा, पंधरा, एकोणीस, बावीस, चोवीस, चोवीस वाघाटे आहेत टोटल. आणि खूप झाले, तीन चार लोकांचं जेवण हे एक टाईमचं भरपूर झालं हे. एक लाल पण भेटलेली आहे मला बघा, हे लाल आहे, पण या लालचा काय उपयोग नाही, हे पेकलेलं आहे पूर्ण आणि याची काय भाजी वगैरे बनवत नाही, पण फोडून दाखवतो तुम्हाला. हो, हे जे ना सफेद वाले, हे आतलं बीम किंवा त्याचा मगज वगैरे हे असं फेकून द्यायचं. हां, ही जी साल वाचणार आहे ना, या सालीची भाजी होती. ही जी साल आहे ज्यावेळेस कच्ची असेल या या पद्धतीचं, त्यावेळेस हे साल घेतली जाते फक्त काल भाजीसाठी आणि याची भाजी केली जाते. खूपच आयुर्वेदिक आहे ही, पण काळाच्या ओघात आता नाहीशी होत चाललेली.
आता घरी जातो. भरपूर काढल्यात वाघाट्या, चोवीस भेटल्यात. आता तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.